मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभरामध्ये एकीकडे पावसाने धुमाकूळ घातलेला असतानाच देशाच्या संसदेमध्ये एका विधेयकामुळे राजकीय वादळ पाहायला मिळालं. 130व्या घटनादुरुस्ती विधेयकाला आज लोकसभेत जोरदार विरोध झाला. विरोधकांनी विधेयकाच्या मसुद्याच्या प्रती फाडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे भिरकावल्या. त्यानंतर काँग्रेस खासदार k.c. venugopal यांनी अमित शहांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. गुजरातचे गृहमंत्री असताना शहांना अटक झाली होती असं वेणुगोपाल म्हणाले.
संशोधन करने वाले विधेयक को पुनर्स्थापित करने की मंजूरी दी जाए।
त्यावर शहांनी काँग्रेसला प्रत्युत्तर दिलं. माझ्यावर खोटे आरोप झाले होते, त्यावेळी अटक होण्याआधीच मी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिल्याचं शहांनी लोकसभेत स्पष्ट केलं. खोट्या गोष्टी रेकॉर्डवर आणू नका असं म्हणत शहांनी विरोधकांना खडसावलं. दरम्यान या नव्या विधेयकात भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांना जेलवारी करण्याची तरतूद विधेयकात आहे.
I stand to oppose introduction of JNK.
तसंच कोणत्याही आरोपाखाली सलग 30 दिवस तुरुंगात राहिलेल्या मंत्र्याला 31व्या दिवशी मंत्रिपदावरून हटवण्याची तरतूदही विधेयकात आहे. विशेष म्हणजे या कायद्याच्या परिघात पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री हे देखील असणार आहेत.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं। मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया। ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें? मैं तो इस्तीफा देकर गया था और मैं तो चाहता हूं कि ये नैतिकता के मूल्य बढ़े। हम ऐसे निर्लज्ज नहीं हो सकते कि हम पर आरोप लगे और हम संवैधानिक पद पर रहें। अरेस्ट के पहले मैंने इस्तीफा दिया है।
तर हे विधेयक नेमकं काय सांगतंय ते पाहूया. पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री किंवा राज्यमंत्र्याला 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाली तर अटक केली जाणार. अटकेनंतर सलग 30 दिवस तुरुंगात राहिल्यास पदावरून हटवता येणार. अटकेच्या 31व्या दिवशी राजीनाम्याचं बंधन असेल, अन्यथा हकालपट्टी होईल. 5 किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांची शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये अटक झाल्यास पद सोडावं लागणार. सत्तेचं गुन्हेगारीकरण रोखणं, तुरुंगातून सत्ता चालवणं, पदांचं अवमूल्यन टाळण्यासाठी हे विधेयक आहे. नैतिकता न बाळगणाऱ्यांना कायद्याने पदावर न हटवता यावं म्हणून कायदा होतोय. केंद्रीय मंत्र्यांना पंतप्रधानांच्या सल्ल्याने राष्ट्रपती हटवणार, तर मुख्यमंत्री पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदमुक्त केलं जाणार. राज्यांच्या मंत्र्यांना 31व्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने राज्यपाल हटवणार, तर तुरुंगातून निर्दोष सुटल्यास पुन्हा मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान होता येणार.
दरम्यान 130व्या घटना दुरुस्तीवरून विरोधकांनी गोंधळ घालत सरकारवर निशाणा साधला. तर विरोधकांना या विधेयकाची अडचण काय आहे असा सवाल भाजप खासदारांनी उपस्थित केलाय.
There is a lot of action going on. You must have heard, and I'm sure all of you have heard, of the new bill that the BJP is proposing. We are going back to medieval times when the king could just remove anybody at will. There's no concept of what an elected person is. He doesn't like your face, so he tells ED, put a case, and then democratically elected person is wiped out within 30 days. This is new.
क्या परेशानी है आपको इस बिल से? इसीलिए कि ये बिल केजरीवाल ऐसे लोग जो जेल जाते हैं, इस्तीफा नहीं देते, उसके लिए उपाय कर रहा है। और इस बिल में यह भी प्रावधान है कि जैसे ही आपको बेल मिल गया आप वापस आकर के फिर बैठ जाएंगे। लेकिन कुछ लोग जो नैतिकता की दुहाई देकर के भी जेल जाकर भी शासन चलाते हैं, उससे भारत के राजनीतिक शुचिता कमजोर होती है।
फर्क बहुत कानून में महत्वपूर्ण है, आरोपी और अपराधी, एक्यूज्ड कन्विक्टेड, उसको खत्म कर दिया है। तो संभवतः विपक्ष मुक्त लोकतंत्र की जो आपकी अवधारणा है उसको अमली जामा पहनाते हैं। मैं आगाह करता हूं चंद्रबाबू नायडू जी को, नीतीश जी को, संभल के रहिए। और कुछ इनके स्वयं की पार्टी में भी शायद उनको भी निपटाने की ये योजना है।
एमपी फाड़ा है उसको लिए नहीं, हम नहीं फाड़ा है, लेकिन वो छोड़ो, फाड़ा तो है, फाड़ा तो क्या है ये और अनकॉन्स्टिट्यूशनल बिल, इसको क्या करेगा? तोड़ेगा ना तो नहीं, क्या क्या करेगा? ठीक से ठीक किया, जो किया ठीक किया, मैंने नहीं किया, लेकिन जो किया उसको सलाम जानता है, बोला था.
आणि 130व्या घटना दुरुस्तीला पाठिंबा देताना आमदार rohit pawar काय म्हणतायत ते बघूया.
लवकरात लवकर ते बिल पास व्हावं, कारण Maharashtra तले असे 15-16 मंत्री तर तसेच निघतील, मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जेव्हा पास होईल मी प्रेसिडेंट महोदयांना सुद्धा विनंती करेल की लगेचच्या लगेच ते बिल पास करा, लागू करा. पहिले विकेट कुठं जाणार आहे तर ते Maharashtra मध्येच जाणार आणि कदाचित शिरसाटांपासून त्या एवढ्या चांगल्या बिलची सुरुवात ही कदाचित होऊ शकते.
हे घटना दुरुस्ती विधेयक का आणण्यात येत आहे ते पाहूया. सध्या अटकेतल्या मंत्र्यांना हटवण्यासाठी कायद्यामध्ये तरतूद नाहीये. अटकेनंतरही पद कायम राहतं. तुरुंगातनं कारभार चालवल्याची उदाहरणं आहेत ते टाळण्यासाठी. सध्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना पद सोडण्याचं कायद्यामध्ये बंधन नाही. arvind kejriwal 177 दिवस तुरुंगात असूनही मुख्यमंत्रीपदी कायम होते. दिल्लीचे मंत्री satyendar jain हेही कित्येक दिवस तुरुंगात असताना मंत्रीपदी होते. तर तामिळनाडूचे माजी मंत्री senthil balaji तुरुंगात असतानाही मंत्रीपदी होते.
राष्ट्रवादीचे मंत्री nawab malik तुरुंगात होते, मंत्रिपद कायम होतं, खातं दुसऱ्या मंत्र्याकडे दिलं तरी बिनखात्याचे मंत्री होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे विधेयक आता आणलं जात आहे. दरम्यान लोकसभेतले विरोधी पक्षनेते rahul gandhi ंनी jagdeep dhankhar यांचा धागा पकडत पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर हल्ला चढवलाय. jagdeep dhankhar का लपतायत, एक शब्दही ते का बोलू शकत नाहीयेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
There's a big story about why he resigned. Some of you might know it, some of you might not know it, but there's a story behind it. And then there's a story about why he's in hiding. Why he, the Vice President of India, is in a situation where he cannot say a word, one word, and has to hide. Everybody knows it. Suddenly, the person who used to burst forth in Rajya Sabha has gone silent, completely silent. So this is the times we are living in.